तर गुड मॉर्निंग फ्रेंड, तर शुभ सकाळ. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार. तर आता वाजले सकाळच्या नऊ. तर माझं ना सगळं असं काम वगैरे म्हणजे सकाळची झालेली आहेत सकाळची कामं. तर मस्त असं उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलंय, उंबऱ्याची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवार म्हणजे तुम्हाला माहिती आहेच आमचा सण. तर ना आज आहे स्वामी समर्थांचा गुरुवार. तर आता सात गुरुवारचं मी पारायण केले स्वामी समर्थांचं. तर सात गुरुवारचं पारायण आहे, त्यामुळं रोज टाईम कसं जातो कळत नाही. उपासना, अध्याय वाचणं हे ते, त्यामुळं ना दिवस कसं चाललं हे समजना गेलंय. तर आज आहे आणखी त्यात गुरुवार. तर आज तर ते स्वामी समर्थांची पूजा वगैरे मांडायची. तर मैत्रिणींनो, इथं आमच्या शेजारी बोर मारायला चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माझा आवाज काय क्लिअर येणार नाही, कारण ह्या बोरचा आवाज आणि धुरुळा इतका झालाय ना, खरंच आज घरामध्ये भरपूर असा राडा पडणार आहे, कारण लय धुरुळा यायला लागलाय सकाळपासून. आज गुरुवार आहे म्हणून मी सगळ्या फरशा वगैरे सगळं असं पुसून घेतलंय, सगळं स्वच्छता वगैरे केलंय. पण आज ती बोरचं ना इतकं घाण आणि धुरळा येणार आहे, तर संध्याकाळी मला आणखी रिटर्न ती पुसावं लागणार आहे असं वाटतंय. तर खरंच तर लाडू गेलाय शाळेत, तर लाडूला डब्याला करून दिले आज खिचडी. तर गुरुवारच्या दिवशी त्याची खिचडीच असते डब्याला. तर सासूबाई पण आज, सासूबाईंचा तर नेहमीचाच गुरुवार असतोय, तर त्यांना पण नाश्त्याला शाबू खिचडी करून दिले. आणि मी गुरुवारला म्हणजे शाबू खिचडी खाते, पण उशिरा खाते, असं काय नाही, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा खात असते. तर आता लागायचं स्वयंपाकाला. तर हे अजून उठलेलं नाही, त्यांचं पाणी चुलीवर तापाय ठेवलंय. तर म्हणलं इस्तुलय पडलाय, तर चुलीवर घालावं गरगटा शिजायला, कारण गरगट्याला खूप वेळ लागतो. म्हणलं इस्तू पण हाय, गॅसवर ठेवण्यापेक्षा म्हणलं चुलीवरच पातेल्यात घालावं गरगटा शिजायला. आणि स्वयंपाक होईपर्यंत गरगटा शिजतोय आणि मग शेवटला फोडणी टाकायचा. तर मस्तपैकी आता चुलीवर गरगटा शिजू घालते. पालक, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, शेंगा आणि एक टोमॅटो घालत असती. तर टोमॅटोमुळं गरगट्याला चांगली चव येते. तर आता स्वामी समर्थांच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा, मग त्यांची पूजा मांडायची, मग आरती, उपासना, अध्याय वाचणं हे ते. लाडू येईपर्यंत सगळं उरकलं पाहिजे. एकदा लाडू आला की शाळेतनं परत काहीच नाही करू देत, सारखं मध्ये मध्ये बोलतो, सारखं त्याच्याकडे लक्ष जातं, टी व्ही चालू करतो. त्याच्यामुळं लाडू यायच्या आधी बाराच्या आत सगळ्या पूजा वगैरे झालं तरी चालेल, एखादं काम राहिलं तरी पण नंतर करता येईल, पण पूजा वगैरे उपासना हे करून घेणार आहे आधी. तर आता सगळ्यांनी शाबूचाच नाश्ता केलाय, सासऱ्यांनी पण थोडा शाबूच खाल्लाय, सासूबाईंनी पण तीच खाल्लंय, लाडूला पण शाळेत तीच दिले.
तर आता ह्याने उठलं की ह्यांना पण थोडासा शाबू करून देते, कारण शाबू सगळ्यांना इतका आवडतो इतका आवडतो की बास. तर आमचा गुरुवार असतो दोघींचा, पण आम्ही अर्धा किलो शाबू भिजाय घालतो. भिजून अर्धा किलोचा किती होतंय तुम्हाला माहितीच आहे. तर एक कढई मोठी गच्च भरून बटाटा वगैरे टाकून ना भरपूर असा शाबू होतोय. तर सगळे गुरुवारच्या दिवशी तीच खातात. तर आता कपडे बाथरूम घासायचे ती, परत भांडी काय रात्रीची थोडी होती जेवलेली ती घासली. तर आधी पूजा करून घेते आणि मगच कामाला सुरुवात करते, कारण आता सगळ्यांनी नाश्ता केलाय म्हणल्यावर लवकर काय भूक लागणार. तर आधी पूजा करून घेते आणि मगच स्वयंपाकाला लागते. तर चला, आजचा दिवस खरंच लय फ्रेश जातो. गुरुवारच्या दिवशी इतकं फ्रेश वाटतं ना, इतकं फ्रेश वाटतं, खरंच सांगते तुम्हाला, काय असेल काय माहीत नाही, पण इतकं फ्रेश वाटतं. आणि त्यामध्ये पारायण केलं मी सात गुरुवारचं, त्यामुळं तर आणखीन असं भारी वाटायला लागले. तर खरंच स्वामी समर्थांची इतकी प्रचिती आहे ना, खरंच तुम्ही न मागताही स्वामी समर्थ देतात. स्वामी समर्थांना कधीच मागायचं नाही, कारण ते आपल्या मनातलं ओळखून आपल्याला प्रत्येक गोष्ट देत असतात. आणि त्यामुळे स्वामी समर्थांच्या चरणाशी अखंड राहिलं ना कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही आणि आयुष्यात दुःख भासणार नाही. त्याच्यामुळे स्वामी समर्थांच्या चरणाशी कायम अखंड राहावा. खरंच खरंच त्यांची खूप प्रचिती आहे. तर चला स्वयंपाका ही पूजेला लागू आता आपण. मैत्रिणींनो, आता इथं गरगटा शिजू घालायला लागले. ह्यात घेतली मुगाची डाळ, इथं घेतली हरभऱ्याची डाळ. डाळी भरपूर घ्यायच्या म्हणजे गरगटा आपला एक जीव होतोय. आणि एक टोमॅटो घेतलाय, तर आता मी त्याला चिरून टाकणार आहे, जरा किडका आहे तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवले त्यात. आणि इथं घेतलं शेंगा आणि इथं आपली पालक भाजी. तर ही स्वच्छ धुवून ना चुलीवर असं मस्तपैकी गरगटा शिजाय ठेवणार आहे. तर इथं आज गुरुवार आहे, मी कधी चहा पित नाही, पण फक्त आज गुरुवार आहे म्हणून प्याय लागले. पण जर गुरुवारी पण नाही पित, पण आज जरा पिऊ वाटायला लागलाय. तर चला या चहा प्यायला सगळेजण. इथं मस्तपैकी असा चुलीत आर पडलाय, तर तुम्हाला काय दिसणार नाही, तर खूप असा डेंजर आर पडलाय, डेंजर. तर आता ह्याच्यावर ठेवते आपला गरगटा शिजाय. तर खरंच गरगटा बघा असला गाळ शिजणार आहे ना, इतका आर पडलाय, बघू शकताय. आता असं गरगटा ठेवते आणि त्याच्यावर असं पॅक झाकते. तर चूल आणायची आम्हाला, चूल जरा फुटली त्याच्यामुळे असं विटा लावूनच चालू आहे. तर आता मस्त असा गरगटा आपला शिजतोय. तर चला आता आपण लागू आपल्या कामाला. तर मैत्रिणींना इथं बघू शकताय माझी अशी समर्थांची पूजा मांडून झाली आहे स्वामी समर्थांची. तर मस्तपैकी असं धूप उदबत्ती असं सगळं लावलंय. तर असं इतकं फ्रेश वाटायलंय घरात की खरंच की सांगू नका, इतकं भारी वाटतंय. तर खरंच त्यांना असं दुधाचा नैवेद्य ठेवलेला आहे आणि उपवास सोडताना आपण जे काय जेवायला करतो ते त्यांना नैवेद्य दाखवायचं परत. तर असं मी मूर्तीचा अभिषेक करून घेतलाय. तर दोन्ही पण तर मूर्ती किती तेज दिसायली बघा आज. तर खरंच खूप भारी वाटायला लागलंय. तर अशीच पूजा असते, ह्या पूजेमध्ये काहीच अवघड नसतं. पारायण केल्यानंतर जर गुरुवारी अशी पूजा मांडायची तर धुपाचा वास अगदी मस्त दरवळायला लागलाय. तर कसं वाटली माझी स्वामी समर्थांची गुरुवारची पूजा तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता मी हे स्वामी चरित्र सारामृत आहे ना, तर ते वाचून घेते, उपासना करते. अकरा माळी उपासना करायची. स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय वाचायचे, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आणि ते तारक मंत्राचं पाणी असतं ते घरामध्ये सगळ्यांना प्यायला द्यायचं. जर कोणी पेत नसेल तर आपण पिलं तरी चालतं, आपल्या बाळाला द्यायचं. आणि अकरा माळी उपासना, स्वामी समर्थ तारक मंत्र अकरा वेळा आणि तीन अध्याय वाचायचे. तर दररोजचं हे असं सात पारायण होईपर्यंत करायचं. तर खरंच खूप भारी वाटायला लागलंय. तर वरती अशी पूजा आहे आणि खाली आपली स्वामी समर्थांची पूजा मांडली. तर खरंच धुपाचा वास खरं खूप भारी यायला लागलाय. तर चला आता मी आरती करून घेते स्वामी समर्थांची आणि मग आपली उपासना करूया. तर मी आरती लावून आरती म्हणणार आहे. तर खरंच खूप भारी वाटतं, खरंच तुम्ही पण करत जावा, एकदा अनुभव बघा करून कसं वाटतंय. तर चला,
सरकार.
Good morning. तुमची आत्ता सकाळ झाली, आमची निम्म कामं झाली.
चला, सकाळ झाली का तुमची?
तुमची झाली आत्ता, आमची निम्मी कामं झाली.
सॉरी.
तर आता खिचडी करायला लागली शाबू.
हे बघू शकता आज काय आहे, गुरुवार.
आज आहे गुरुवार, तर गुरुवारची पूजा बिजा मांडली, पूजा मांडली आणि उपासना करायची.
हा,
म्हणलं आता ह्यांची आंघोळ झाली, ह्यांना आधी नाश्ता करून द्यावं, आपण बी थोडा खावावं आणि मग कामाला लागा, उपासना करावी.
उपासना करा. हम्म.
आणि उपासना राहिली नुसती पूजा झाली.
उपासना अजून राहिले.
तर इथं असं पीठ मळून घेतलंय, चपात्या करायच्या त्या.
भेंडा मोठाच.
मग लागतंय तेवढा, रोज लागतो आपल्याला तेवढा,
मग
माणसं आहे ते. तर आज डब्याला शाबू खिचडी दिली लाडूला बी,
हम्म आजी आणि लाडू.
आणि सगळ्यांनी नाश्ता बी शाबूचाच केला आज. म्हणलं आता तुम्हाला पण द्यावं.
हम्म.
तर आता इथे शाबू शिजायला लागलाय. तर आता कपडे धुवायचे, ती उपासना करायची, मग स्वयंपाक करायचा.
हम्म. हम्म.
साहेब.
उपासना करावं म्हणलं होतं, पण तुमची आंघोळ झालेली बघून परत म्हणलं आधी तुम्हाला नाश्ता करून द्या, तुम्ही तुमच्या तुमच्या कामाला लागताय.
हम्म. हम्म साहेब कुठं तर जातील हिंडायला.
माझ्या माझ्या कुठं तर जाऊन येतील हिंडून खाऊन.
ओके.
खाल्ल्याशिवाय मी घरातनं बाहेर पाठवत नाही कोण पण असो,
कामाचा राहू ना तर बिनकामाचा राहा, पण हे किती दिवस असतंय तुम्हाला सांगू का?
बिनकामाचं राव.
हे लिमिटेड टाइमसाठी असतंय.
कारण आपल्या घरातनं खाऊन गेलं ना माणूस, बाहेर गेले टेन्शन नाही खायचं, त्याच्यामुळं ना
हाय बरोबर आहे, पण हे किती दिवस असतंय?
त्याच्यामुळं खाऊनच कोण पण असतं घरातनं खाऊनच बाहेर पडायचं थोडं काही नाहीतर चिडचिड होती.
हे बघा, माणसाला काम असलं तर सगळं सगळ्या गोष्टीत हे असतंय. काम जर नसलं ना तर माणूस लय बेचैन होतंय.
तर काल तुम्हाला म्हणलं होतं मी कांदा आणतो म्हणलं, त्याने लोकांच्या शेतात चालले तर कांदा आणायला, <laughs> तर इथं कांदा घेऊन आले तर बघा.
तर हे बघा, हे बघू शकता, मित्राच्या शेतातच गेलतो,
त्यांच्या मित्रा शेतात गेलत, संग चल म्हणल्यावर गेलत, मग येताना त्याने कांदा दिले. तर तर कांदा खूप स्वस्त झालाय, कांद्याचा रेट पूर्ण पडलाय.
असं कांदा दिलेले आहेत. कांद्याचा रेट पडलाय सध्या.
तर त्यांनी एक ठिक्याची पिशवी एक दहा किलो असतील एवढं कांदा दिलं. तर तर आधीचं पण आधीचं बी आहे त्यांच्या एका मित्राने दिलेलं, ती संपत्ती असतं तर ही कांदा तवर आला, ती संपत आले, ती पाठी तेवढंच आहे.
हे कांदा हे पण मित्रांना दिलेले ते.
त्याने तर मी त्या मित्राने तर कांद, परत चिगळची भाजी, दूध दूध दिलत पिशवीत.
चिगळाची भाजी, बा देवांशला दूध,
आम्ही त्यांच्या अक्कलकोटला चाललो होतो, शेंगा बी दिलते की पिश एवढी ठीक आहे पिशवी भरून शेंगा दिल, शेंगा वल्ल्या भुईमुगाच्या शेंगा दिलत्या.
शेंगा दिलते का? हा, शेंगा दिलते. हा.
अक्कलकोटला चालला होता, मग येता येता त्यांच्या मित्राचं घर आहे, मग त्यांनी या म्हणले, मग येताना गेलता त्यांच्या घरी, संध्याकाळची वेळ झालती, मग चहा बी पिऊन येताना त्याने तेवढं दिलतं. तर खरंच खेडेगावातल्या माणसांची मनं खरंच लय मोकळी येते, तसं सिटीमधल्या माणसांची मनं अजिबात मोकळी नाही. दारात कडीपत्त्याचं झाड असलं तर एक पान देत नाही, अजिबात देत नाही ते.
<laughs> हे सद सद्यस्थिती आहे, सत्यस्थिती.
आमच्यात आता कडीपत्ता हाय, लिंबू हाय, आंब्याचं झाड हाय, तर कोणी पण मागायला उद्या मी न्या म्हणत असते, कारण हाय म्हणूनच येते ते. कडीपत्त्याची काय बाब आहे.
मग आंब्याचे फाटे काय फक्त ते पूजाला हे ते लागते ते.
आंब्याचे फाटा पूजा गुरुवारच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी, परत असं आधी मध्ये घराला तोरण बांधते ते आमच्या इकडं आंब्याच्या पानाचं, तर कोण पण येते, कोण पण घेऊन जाते. आणि विचारच नाही, त्यांना माहिती झालं हे काय म्हणत नाही ते, विचारत नाही ते की घेऊ का म्हणून.
<laughs> आओ जाओ तुम्हारा घर झाले.
येते ते गेट उघडते ती आंब्याचा फटाका टाका तोडते ते घेऊन जाते ते.
हम्म.
आणि त्यांना माहिती ही काय म्हणत नाही ती, नाहीतर आपण जर असं हे असलं ना घेऊ देत नाही ते अजिबात.
सिटीमध्ये नुसतं पान घेऊन येत नाही नाहीतर मग.
तर लिंबाच्या दिवसात लिंब तर लय लागत होती, तर लिंब पण घेऊन जायची, तोडून खुर्चीवर चढून तोडून घेऊन जायची लिंब, असं असतंय.
हम्म.
तसं सिटीमधल्या लोकांची मनं लय म्हणजे लय आकूड असते. त्या आकूड म्हणजे कसं माहिती आहे का, सिटीत त्या गोष्टी मिळत नसते, त्यामुळे त्यांची मनं पण तशी झालेली असते ती. त्यांना असं म्हणजे प्रत्येक गोष्ट विकत आणावं लागत असते सिटीमध्ये, त्यामुळं कटर नाही म्हणजे प्रत्येक गोष्ट विकत आणावं लागते ना, त्याच्यामुळे त्यांना त्यांची किंमत लय वाटते.
दगडावाने कठोर झालेलं असतं. किंमत लय वाटते प्रत्येकाला, बरोबर.
तसं खेडेगावात ना कुणाच्या बी शेतात काय बी भेटतं, म्हणजे असं सगळीकडे तेच असते, त्याच्यामुळे त्यांना त्याचं एवढं काय वाटत नाही. आता खेडेगावात गवतात तांदूळची भाजी गुराशीला मसराशीला टाकते ढिगा ढिगार खुरपताना आलेले, आणि सिटीमध्ये तीच भाजी पंधरा रुपयाला.
तर असा असतो म्हणजे फरक.
मग
तर ती खेडेगावात त्या भाजीची किंमत नाही, पण सिटीमध्ये ती भाजी मिळता मिळत नाही. खाऊ वाटाली तर कुठं सुद्धा भेटत नाही. तांदूळसा, माटची, राजगिऱ्याची, चिगळची आणि परत ते हादग्याची फुलं इतकी महाग आहे ते नाही तर खरंच भेटतच नाही तर खायला.
रानभाजी. हादग्याची फुलं तर भेटतच नाही तिथे.
हादग्याची फुलं तर कुठंच नाही ती.
हं.
किती दिवस झालं हादग्याची फुलं खाऊ वाटायली ती, पण हादग्याची फुलंच नाही ती भेटले. तर कसं असतं
लो हिथं सिटीत लोकांना माहित नाही हादग्याची फुलं.
तसं आमच्या इकडं
मला बी तू आल्यावर माहित झालं हादग्याचं फुल हे माहित नव्हतं.
तुम्ही खाल्ला ना आणि त्याची भाजी लय छान लागते हादग्याची फुलाची भाजी. आमची आई तर लय भारी करते.
हम्म.
आमच्या शेजारी एक झाड होतं आईच्या गावाला, तर त्यांनी पडले की द्यायची.
हम्म.
त्यांच्या घरात हादग्याची फुलं कोण खात नव्हती, मग त्यांनी हादग्याची फुलं सकाळ सकाळ पडली झाडताना जी सगळी ना ती गोळा करून आम्हाला आणून द्यायची.
हम्म. हम्म.
इतकी भाजी ती तर इतकी महाग आहे ती फुलं, वीस रुपयाला काय तर छटाक आहे ती हादग्याची फुलं.
हादग्याचे. हम्म, हम्म, हम्म.
हादग्याची भाजी खावं फुलंच पिवळी नसते, पांढरी असते ती.
होय. पिवळे फुलं असतात का?
आणि त्याला असं एक हे असते जास्वंदीच्या फुलामध्ये कसं असते ते तोरंबी, तशी तोरंबी असते ती फुलं असते.
जास्वंद्या फुलासारखं. हां हां हां.
लय भारी भाजी लागते खरंच ती भाजी मला इतकी आवडते. हरभऱ्याची भाजी वली, हरभऱ्याची भाजी महाग आहे कारण खुडाय पण तेवढा वेळ लागतो.
हम्म, हम्म. हम्म.
तर गेल्या वर्षी आईनं मला खुडून एवढी पाठीभर भाजी दिली.
हम्म.
त्यावेळेस इथं पन्नास रुपये का साठ रुपये पाव किलो आहे.
पाव किलो, हां. पाव किलोच बसत बी नाही वजन त्याचं.
पाव किलो वली पाणी मारून ठेवते,
पाणी मारलेलं असतं इथं सिटीने, त्यामुळे ते वजन जास्त बसत नाही.
जास्त बसत नाही. असं असतं खेडेगावातलं आणि सिटीतलं लय फरक आहे. त्यामुळे सिटीमध्ये लय खर्च आहे. खेडेगावात पैसा बी कमी आणि खर्च बी कमी असतो. तसं सिटीमध्ये पगार पण तेवढे आणि खर्च पण तेवढा असतो. त्याच्यामुळं
जीवनशैली वेगळी आहे खेड्यातली.
खेड्यातलं जीवन खरंच लय सुखी आणि समाधानी.
हम्म.
तिथं असं माणसं जास्त अपेक्षा नसते, त्यामुळे ती माणसं सुखी राहतात. तसं सिटीमध्ये ना एकमेकांचं बघून अपेक्षा भरपूर वाढल्या जातात, त्यामुळे माणूस सुखी राहतच नाही. त्याला काहीतरी आणि पाहिजे असंच हाव हावच असते त्याला, असं असतं सिटीमध्ये.
मग
खेडेगावातले माणसं ना कमी ग व- कमी गरजामध्ये खरंच लय सुखी राहतात
गरजा कमी आहेत म्हणून सुखी आहेत. सिटीमध्ये गरजा जास्त आहे म्हणून माणूस दुःखी आहे.
जास्त. तर असं असतं,
त्याला किती जरी दिलं तर त्याला अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे.
त्यामुळे ते माणूस दुःखी, जेवढ्या अपेक्षा करेल तेवढं माणूस दुःखी राहतो.
मग म्हणून जसं आहे तसं जगायचं.
म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये ना माणूस जर सुखी आणि समाधानी राहायला शिकला ना तर कधीच माणसाला दुःख येणार नाही.
हम्म.
असं असतं.
लाखात एक गोष्ट आहे.
खरं खेडेगावातलं जीवन इतकं भारी ना. माझं पण लहानपण बालपण सगळं खेडेगावात गेलंय. मला सिटीमध्ये अजिबात आवडत नाही, खरंच सांगते.
माझं पण खेड्यातच गेलं आहे.
मला सिटीत अजिबात आवडत नाही. सिटीतली माणसं ना इतकी हे असतात ना खरंच. मन माणसं खेड्यातल्या माणसांची मन लय मोकळी आहेत माहिती आहे का, लय मधले.
असू दे, पण ती माणसंच आहेत. हम्म.
तसं सिटीमध्ये नाही, लय वेगळा आहे बाबा.
सांगायचं
तर हे बघा, अशा प्रकारे खिचडी झालेली आहे आपली बोलत बोलत.
तर मैत्रिणींना मी खिचडीला ना जरा कूट कमी टाकलाय, कारण कूट जास्त मला खायचं नाही, कारण माझं चालू आहे डाएट, त्यामुळे मी कूट कमी टाकलाय.
डाएट. तर आता शंभर टक्के फरक पडणार, बघूनच घ्या.
तुम्ही पण गप्पा शंभर टक्के. काल तर म्हणलं होतं लय जाड झाली, म्हणला नाही
जाड नाही.
काय म्हणला मग? <laughs> काल त्याने मला म्हणले तुला जाड दिसायला लागले.
<laughs>
पण असो, मी माझ्या नवऱ्याची राणी आहे, कशी काय असं ना जगासाठी, पण मी माझ्या नवऱ्याची <laughs> जगाचं काय करायचं नाही, मी माझ्या नवऱ्याला आवडते ना, आवडते का नाही सांगा, समोर सांगायचं
मला आवडते ना बस. मग समोर समोर सांगतो, हे बघा, ही मला खूप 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 आवडते.
मग बस, कोण काय का म्हणून माझ्या नवऱ्याला <laughs> तुम्हाला खायचंय म्हणून ना कूट घाला तुम्ही, तुम्ही पण लय खायचं कमी कुटाचा सांगायला
वाढू दे, कूट घाला दोन, वाढू दे वजन, घाल कूट अजून, काय होत नाही. माझं बी वजन वाढायला थोडस
तुम्हाला काय, तुम्ही तर वाढ देऊ नका, माझं वाढलं तर वाढ.
असं. मग वाढू दे दोघांचं बी एकमेकाला उचलाला.
कारण नवीन लग्न झालं कसं उचलत होतं मला, लय भारी.
मग त्यावेळेस वजन चांगलं वाढलं होतं माझं बी, आता कमी झालं का वाढलं काय?
वजन तुमचं चांगलं वाढलं नव्हतं, माझं कमी होतं म्हणून उचलत होतं.
<laughs>
तुमचं होतं, तुमचं ह्याच्यापेक्षा कमी होतं, लय छान होतं बॉडी, आताच झाली अशी
होय, आरबाट बरबाट.
आरबट बरबट नाही, आता पण छान आहे, फक्त उगाच थोडी जाडी वाढली, नाहीतर चांगलीच आहे.
हम्म.
पण पण त्यावेळेस एवढं पण नाही दिसत, असं बनेला दिसतंय, शर्ट घातल्यावर नाही वाटत, एकदम प्लेन दिसतंय.
जाडे म्हणजे पोट वाढले फक्त, दिसत नाही हा. कारण उंची असल्यामुळं काय झाकून जात.
त्यावेळेस मी कमी होते म्हणून ह्याने मला उचलत होता, आता काय उचलते, आता घास नाही उचलायचं.
चला आज तर उचलूनच दाखवू आपण, आता उचलल्यावरचा व्हिडिओ काढू आपण.
व्हिडिओ शूट करायला कोण असतं आमचं,
तिथं काय करायचं, ठेवायचं चालू करून आणि उचलायचं.
कपाटा चिटकवून स्टँड सुद्धा आणणं होईना, काय काय सांगायचं.
आ. काय सेल्फी स्टिक आणला, त्याची वाट लावली
मेल वाट लावली.
नाही, त्यांना त्यानंच वाट लावून घेतली. मोबाईल तीनदा निष्ठाला मग ती काढून ठेवला, ती काढूनच ठेवलाय.
अहो आम्हाला सेल्फी स्टिकच खराब लागला.
सहाशे रुपयाचा सेल्फी स्टिक घेतला होता, काय सांगायचं आहे. तर बोलव सगळ्यांना शाबू खायला,
तर काय उपास आहे त्यांचा, का उपास आहे काय?
बोलव, गुरुवार असतंय, या मैत्रिणीनं म्हणायचं.
<laughs> तर या सगळ्यांनी शाबू खायला, या मैत्रिणीनं शाबू खायला.
हा
पण संपलाय, तुम्हाला तुम्ही आला करते.
हाय तर माझा हाय बघा, घ्या.
हम्म द्यायचा
दही आहे काय? सम ओकेच.
दही नाही म्हणतो, लिंबू पिळलाय.
तर चला आता हिला उचलल्यावरचा आपण व्हिडिओ बघूया, कंटिन्यू करा.
मला भीती वाटते बाबा पाडलं म्हणजे काय करायचं.
काय पडत नसतं मी, बघून घ्या तुम्ही.
माझं सीझर झालं टाकत तुटायचं.
श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं नसतंय बाळा, म्हणजे तुला माझ्यावर कदापिही विश्वास नाही.
तुला आता गोळी घालावं लागतं मग.
घाला
एक तुला घालू, एक मला घालतो.
आणि लेकराला कोण आहे आपल्या? लय शाना
<laughs> लेकराला काय.
लेकरासाठी पाहिजे. मरण्याची भीती नाही, फक्त लेकराच कसं होईल याची भीती आहे, कळलं का?
हा
कोण नसतं कोणाचं आईशिवाय बापाशिवाय.
मग
लेकरांना नाही तर लय हालत लेकराचं.
आपण म्हणतो जीवन लय मोठं आहे.
आई बापा असून एक लेकरांचं किती हाल आहे माहिती आहे का अनाथ.
मग
लय अवघड असते लेकरांना आई बाप पाहिजे.
मग चला तर मग आई बापासाठी एक लाईक तो बनता ही है. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त व्ह्यूज द्या. चला तर उचलून दाखवतो पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.
मैत्रिणींनो आता झालेत माझे कपडे.
हॅलो,
तर इथं बघा कपडे धुवून घेतले ती.
नमस्कार नमस्कार, मला बोला की.
तर कपडे झालेत आता, आता करून घेते स्वयंपाक. मैत्रिणींनो आता चालली मी लाडूला आणायला. तर येताना ब्लाऊजचं अस्तर पण आणायचं आहे. तर दुकानात बी जाणार आहे, तिथं दुकान आहे. तर मैत्रिणींनो लाडूला घेऊन आता आले. तर बघा इथं बघा दप्तर आणि अस्तर पण आणलंय मी, तुम्हाला दाखवते. तर इथं ना असे दोन काळे पीस आणलेत कोयलचे शिवायला आणि हे गोल्डन कलरचं अस्तर. मैत्रिणींनो इथं मस्त असा गरगटा शिजलाय, तर बघू शकताय. तर लाडू रडायला लागलाय, त्याला गरगटा तिखट लागालाय. इथं केल्या त्या भाकरी आणि खाली चपात्या. काय देऊ काय देऊ काय देऊ. मैत्रिणींनो आता मी ना देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग उपवास सोडते. तर इथं केले ज्वारीची भाकरी, गरगटा आणि भात. इथं आता मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे, तर बघू शकताय. आता झालंय जेवण. तर गुरुवार सोडलाय, तर गुरुवार दुपारी सोडलाय कारण भूक लागल्यासारखी वाटली. म्हणलं जाऊ दे संध्याकाळी पण एवढं लय जेवण जात नाही, म्हणलं भूक लागली तर सोडून टाकावा, संध्याकाळी काय तर फळं बिळं खावावी. तर आता त्याला कपडे वाळले ती कपडे काढून घेते. ह्या पोरच्या नादानं काय न इथं शिजवली डाळ, तर इथं आहे भात. तर यामध्ये केली थोडीशी मला खिचडी, कारण मी गुरुवार दुपारी सोडलाय. तर इथं अशी केलेत भाकरी. तर ही दोन भाकरी सासूबाईंना केलेत आणि सकाळच्या चपात्या आहेत बाकीच्या सगळ्यांना, आणि गरगटा पण आहे सकाळचा. तर भाकरी त्यांनी कडक कर म्हणल्यावर कडक केल्या त्या. तर चहा पाणी वगैरे सगळं झालंय. तर आता भात शिजाय ठेवलाय. आता लाडूला डाळ आणि भात चारते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचं रुटीन असं होतं. तर लाडू आणि लाडूचे पप्पा गेलेत बाहेर, तर आता येतील. तर चला मग बाय.